श्रावण मासानिमित्त शिरपूर शहर व परिसरात विशाल शिव कावड यात्रा शनिवार दिनांक सतरा आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजता निघणार आहे. सर्व शिवभक्तांना कळवण्यात आनंद होतो की शिरपूर शहर व परिसरात विशाल शिवकावड यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व धर्मप्रेमींनी जास्तीत जास्त संख्येने या कावड यात्रेत सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आलं आहे. कावड यात्रेचा मार्ग सकाळी सात वाजता कुरखडी तापी नदी येथून प्रस्थान. शिरपूर फाटा, Amode bus stand, Warwade main road, Chaudhari गल्ली, जैन गल्ली, पाताळेश्वर मंदिर, Krantinagar, Jantanagar, S P D M college, Narayannagar, Vimalnagar, Nimjhari Naka, Garba ground, Karwan Naka, Sharadchandranagar, Valmiknagar, Ambikanagar, Patilwada, Taran Taran मंदिर, श्री बालाजी मंदिर, श्री पंचमुखी महादेव मंदिर, बारी गल्ली येथे सायंकाळी पाच वाजता महाआरती. आयोजक समस्त शिवभक्त परिवार, शिरपूर.